आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राज्याच्या राजकीय वर्तुळातून. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राष्ट्रवादी Congress चे नेते Sharad Pawar यांची आज भेट होणार आहे. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर दोनही नेत्यांमध्ये ही भेट होतीये. दोघांच्या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी दोन दिवसांपूर्वी Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Sharad Pawar यांनी Devendra Fadnavis यांचं प्रचंड कौतुक केलं होतं. त्यानंतर लगेचच या दोघांची भेट होते. या सगळ्या दरम्यानमध्ये दोनही राष्ट्रवादींमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा असल्याचा सुद्धा संदर्भ बोलला जातोय. कारण दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार का या संदर्भातली चर्चा सुरू असताना याचा बाबतचा निर्णय भाजपला विचारून घ्यावा लागेल असं राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर या दोन नेत्यांमध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यावर चर्चा होतीये याकडे लक्ष असेल. आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना ज्योत्स्ना गंगणे आता आपल्यासोबत आहेत या संदर्भातली आणखी माहिती देण्यासाठी. ज्योत्स्ना, भेट होतीये किती वाजता साधारण, दोन्ही नेते भेटीसाठी पोहोचलेत का आणि अजेंडा काय असेल भेटीचा, या संदर्भातली काही माहिती आतापर्यंत समोर येऊ शकली आहे का?
जर सध्याची माहिती द्यायला गेलं तर कविता, सध्या Sharad Pawar जे आहेत ते त्यांच्या मुंबईच्या सिल्वर ओक या निवासस्थानी Sharad Pawar सध्या आहेत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते सध्या त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आहेत.
हम्म
विशेष म्हणजे Sharad Pawar आणि Devendra Fadnavis यांची भेटीची वेळ जी आहे ती अद्याप ठरलेली नाहीये. मात्र Sharad Pawar यांच्याकडनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या यांच्या भेटीसाठीची वेळ जी आहे ती आजची मागण्यात आलेली आहे आणि अशी बातमी जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आज अनेक प्रशासकीय बैठका आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पक्षातील किंवा त्यांच्या एकूणच महायुती सरकारमधल्या सुद्धा अनेक बैठका असल्यामुळे अद्यापही Sharad Pawar यांच्यासोबतची भेटीची वेळ जी आहे ती मुख्यमंत्री कार्यालयातून अजूनपर्यंत फिक्स झालेली नाहीये. मात्र ही भेट भेट जी आहे Sharad Pawar आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही भेट आजच होण्याची शक्यता आहे. जर या भेटीचं कारण काय जे आहे ते सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपण बघितलं की पावसाळी अधिवेशनामध्ये अधिवेशन जे आहे ते दोन महत्त्वाच्या मुद्द्यांनी जास्त गाजलं, ते म्हणजे राष्ट्रवादीचे जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख आणि आमदार गोपीचंद पडळकर जे आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जी हाणामारी झाली, विधान भवनाच्या इमारतीमध्ये हाणामारी झाली आणि त्यानंतर आपण बघतोय की एकूणच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पत्त्यांचा डाव खेळताना, मोबाईलवरती पत्त्यांचा डाव खेळताना जो व्हिडिओ जो आहे तो रोहित पवार यांनी जो आहे तो त्यांच्या सोशल मीडियावरून सोशल मीडियावरून शेअर केला होता.
हम्म हो.
त्यानंतर या भेटीच्या पूर्वीच आत्ता थोड्या वेळापूर्वी जे आहे ते Sharad Pawar यांचे आमदार रोहित पवार आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे या दोघांनीही Sharad Pawar यांच्या निवासस्थानी येऊन Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. आणि या दरम्यान सुद्धा रोहित पवार, शशिकांत शिंदे आणि शरद पवार यांच्यामध्ये तब्बल अर्धा तासांपेक्षा जास्त चर्चा झाली आणि याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार जे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत ते अजित पवार यांनी सकाळी जे स्टेटमेंट दिलं की आय जे हिंजवडीचं I T park आहे ते सुद्धा बेंगलोर बेंगलोर आणि हिंजवडीला जात आहे, या संदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती कळते. या एकूणच मुद्द्याला घेऊन माणिकराव कोकाटे मुद्दा असो किंवा विधान भवनामध्ये झालेला मारामारीचा प्रकार असो किंवा सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना केलेली मारहाण असो किंवा मग आपण बघतोय की सध्या राज्यामध्ये कृषी मंत्र्यांना घेऊन जे स्टेटमेंट केले, म्हणजे जे कृषी मंत्र्यांचं स्टेटमेंट असो किंवा कृषी मंत्र्यांनी जे आहे त्यांच्यावरती राष्ट्रवादीच्या रोहित पवारांनी ओढलेले ताशेरे असो, असे अनेक गोष्टी आहेत ज्या मुद्द्यांना घेऊन शरद पवार आता जे आहेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी निघतील.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म. ठीक.
मात्र वेळ अद्याप फिक्स झालेली नाहीये. शरद पवार हे भेटीसाठी निघतील जेव्हा मुख्यमंत्री कार्यालयातून त्यांना भेटीची वेळ देण्यात येईल.
बरोबर, कारण सह्याद्री अतिथीगृहावरच ही भेट होणार आहे.
कविता.
दोन्ही नेत्यांपासून सह्याद्री अतिथीगृहाचं अंतर काही फार नाहीये, त्यामुळे भेटीचं कन्फर्मेशन मिळाल्यावर कदाचित शरद पवार हे आपल्या मुंबईतल्या निवासस्थानाहून भेटीसाठी रवाना होतील. या भेटी संदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं जाणून राहू. तुर्तास धन्यवाद ज्योत्स्ना, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटबद्दल.